Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी अनिता बिरजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यात असलेल्या डोंगरगाव येथील व्ही एन नाइक शैक्षणिक संस्थेचे माजी संचालक अशोक नागरे यांची नुकतीच शस्त्रक्रिया झाली. महाराष्ट्र राज्याचे अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी दिनांक एक जून दोन हजार चोवीस रोजी शनिवारी डोंगरगाव, तालुका निफाड इथे त्यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट घेत त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली. यावेळी कुटुंबातील सदस्य व पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. अशी माहिती नाशिक जिल्हा प्रतिनिधी मुक्ताराम बागुल यांनी दिली. धन्यवाद.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.